1 ऑगस्ट 2024 रोजी शांकुतल नगर येथील सर्व्हे न 142/2 या शासनाच्या मालमत्तेतील भूखंडावर अवैध पद्धतीने शासकीय भूखंडाच्या जागेतील चिक्कूची झाडे तोडून शासकीय मालमत्तेचे नुकसान करण्यात आले असून त्याला जबाबदार असलेला JCB धारक यांनी कोणाची परवानगी घेऊन अथवा कोणाच्या सांगण्यावरून शासकीय मालमत्तेला नुकसान न पोहोचवले व शासकीय झाडे तोडणारा JCB कोणाचा होता यांची मनमाड नगर परिषद यांनी तात्काळ चौकशी लावून कारवाई करावी व अशा अवैध पद्धतीने शासनाच्या अधिकाराकडून शासनाचे भूखंड हे श्रीखंड म्हणून वाटणारा शासनाला लाखो रुपयांचा महसूल रूपी चुना लावणारा नातलंगावर मेहरबान होणाऱ्या अधिकाऱ्यावर मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी तात्काळ कारवाई करावी, चौकशी लावून संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी व मनमाडकर जनतेची व सरकारची होणारी फसवणूक थांबवावी अशी लेखी तक्रार पत्रकार गणेश देशमुख यांनी संबंधित खात्यांकडे केली आहे.
नमस्कार, मी पत्रकार गणेश देशमुख, प्रेस संपादक, पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांचा मनमाड शहर उपाध्यक्ष. मी आज मनमाड शहरातील चालू असलेल्या भ्रष्टाचाराच्या विषयी व अधिकाऱ्यांकडनं केले जात असलेल्या कथित भ्रष्टाचाराच्या विषयी मी काही आज अजून एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. मनमाड शहरातील शाकुंतल नगर भागात सर्वे नंबर 146/2 या शासकीय भूखंडावर काही लोकांनी अवैध पद्धतीने अतिक्रमण केलं आहे. अतिक्रमण करून तो भूखंड बळकावला आहे. हा शासनाचा भूखंड आहे आणि तो भूखंड बळकावल्यानंतर तेथील शासनाचे झाड हे देखील त्यांनी तोडून अवैध पद्धतीने त्याची विल्हेवाट लावलेली आहे. त्याचे सर्व फुटेज, त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ सर्व माझ्याकडे पुरावे आहेत. आणि त्या संदर्भात मी काही अधिकाऱ्यांशी बोललो याबाबत. ते म्हणे आम्ही या संदर्भात कारवाई करू, काढून टाकू आणि जो कोण आहे त्याला आम्ही शासन घडवू. ज्या व्यक्तींनी जे अतिक्रमण केलं हे संबंधित अधिकाऱ्याचे जवळचे, अगदी जवळचे रक्ताचे नाताचे नातेवाईक आहे. आज शासकीय भूखंड जर अधिकारी जर घशात घालत असेल आणि असे अवैध पद्धतीची कामं चालू असतील शहरामध्ये, संबंधित अधिकारी, संबंधित मुख्याधिकारी यांच्याकडे मी तक्रार देखील दाखल केली आहे. या संबंधाची तक्रार दिनांक 6/8/2024 रोजी मी संबंधित मनमाड नगर परिषद मनमाड यांच्या कार्यालयाच्या आवक जावक या विभागाकडे जमा केली. याबाबत मी मुख्याधिकारी साहेब माननीय कार्यतत्पर श्री शेषराव महाराज रामदास चौधरी यांच्याकडे केली आणि त्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडे केली. मी त्यांना स्पष्ट सांगितलं का साहेब, या जागेवरती, या शासकीय भूखंडावर तुमच्याच एका अधिकाऱ्याने लाभ पोहोचून संबंधित जवळच्या रक्तातील नात्यातील व्यक्तींना लाभ पोहोचून आज लाखो रुपयाचा भूखंड त्यांच्या घशात घातलाय. असे असताना आपण काय कारवाई करणार? तर संबंधित मुख्याधिकारी म्हणे, मी बघतो, मी करतो, मी बोलतो, मी पाहतो. काही अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवून संबंधित जागेचा घटना परीक्षण केलं, निरीक्षण केलं आणि त्यानंतर आज होते कुठलं अतिक्रमण काढले गेलेलं नाही आहे, कुठली कारवाई झालेली नाही आहे. आणि विषय म्हणजे का ही जी घटना घडलेली आहे ही इतकी चुकीच्या पद्धतीने केली गेलेली आहे. समजा एखाद्या धर्माला दुखावण्यासारखी घटना आहे, एखाद्या दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून दंगल घडवणारी घटना आहे. अशी घटना जर नगरपालिकेचा अधिकारी जर करत असेल आणि या घटनेला उत्तेजन देऊन उद्या भविष्यात मनमाड शहरात काही मोठी या बाबीहून किंवा अनेक बाबी याच्यात मी अनेक खुलासे करणार आहे. या यांनी काय काय करून ठेवलेलं आहे हे सगळं माझ्याकडे दप्तर आहे आणि यांनी किती मोठा भ्रष्टाचार करतात, किती मोठी टक्केवारी घेतात आणि कोणत्या मार्गाने हे पैसा कमवतात सर्व आहे माझ्याकडे याची. तर अशा पद्धतीने यांनी संबंधित शाकुंतल नगर भागातील 146/2 इथे नातेवाईकाच्या घशात लाखो रुपयाचा भूखंड घालून त्यावर अतिक्रमण करून याचे सगळे फोटो फुटेज व्हिडिओ सर्व माझ्याकडे उपलब्ध आहे. मी तक्रारदार आहे आणि या संबंधित अद्यापही कोणती कारवाई झालेली नाही आहे. मी आज दिनांक 27/9/2024 रोजी देखील मी नगरपालिकेत याविषयी त्यांना विचारणा केली. त्यांचं पाचर धाब्यावर बसलं. ते म्हणे आम्ही तुम्हाला लवकर माहिती देतो, आम्ही लवकर भेटलो, मला पत्र द्या, तुम्ही किती दिवसात ती कारवाई करणार, किती दिवसात अतिक्रमण काढणार. तर माझं एकच म्हणणं आहे तर तुम्ही गोरगरिबांच्या पोटावर लात मारतात, गोरगरिबांच्या पोटावर पोटावर लाथ मारून आर्थिक नुकसान करतात, त्यांचा परिवार उजाड करतात. असं असताना संबंधित अधिकारी यांनी केलेले बेकायदेशीर काम, पदाचा केलेला दुरुपयोग आणि पगार शासनाचा घेतात आणि काम नातेवाईकांचं करतात, अशा अनेक प्रकार आहे. मुख्याधिकारी साहेब, आपण आपली कार्यशैली ही आपण आल्यापासून अतिशय ढिसाळ पद्धतीची आहे, अकार्यक्षम आहे आणि आपण जे करतात गोड बोलून माणसाच्या काढून देण्याचं काम करतात हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही गोरगरीब सर्वसामान्य माणूस जर नगरपालिकेत तक्रारी घेऊन येत असेल तर त्या तक्रारीचं जवळजवळ नाही सारखंच कारवाई होते, त्यांच्या समस्या सुटत नाही. अनेक समस्या आहे मनमाडमधल्या. अवैध पद्धतीने शासनाचा मिळणारा महसूल हे बेकायदेशीर परवानगी देऊन जागेंना गावात बेकायदेशीर अनेक ठिकाणी कामं चालू आहे. त्या कामांना कुठल्याही शासकीय परवानग्या नाही.